ज्येष्ठ महिन्यातल्या पौर्णिमेला असते vatpurnima आणि तीच vatpurnima आलेली आहे. या वटपौर्णिमेला महिला मनोभावे वडाच्या झाडाची पूजा करतात. वटवृक्षाला सुती धागा सुद्धा गुंडाळतात. वडाच्या झाडाला 7 प्रदक्षिणा घालतात आणि त्याचबरोबर प्रार्थना करतात की माझ्या घरातल्या सगळ्यांना दीर्घायुष्य लाभो, सुख समृद्धी लाभो, तसंच सगळ्यांची प्रगती होत राहो, त्याचबरोबर वंशवृद्धी व्हावी, म्हणजेच मूलबाळ होत नसेल तर ती व्हावी अशी प्रार्थना सुद्धा अनेक महिलांकडून वटवृक्षाला केली जाते. महिलांनी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालताना आणि सुती धागा गुंडाळताना काही मंत्रांचा जप अवश्य करावा. त्यामुळे आपल्या घरामध्ये भरभराट होते असं म्हटलं जातं. पण कोणता आहे तो मंत्र, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वटवृक्षाला प्रदक्षिणा घालताना तुम्हाला पुढील प्रमाणे मंत्र म्हणायचा आहे. मंत्र असा आहे: सावित्री ब्रह्म सावित्री सर्वदा प्रिय भाषिणी, तेन सत्तेन माम पाही दुःख संसार सागरात, अवियोगो यथा देव सावित्र्या सहितस्य ते, अवियोगो तथास्माकं भूयात जन्मनी जन्मनी. अशा प्रकारे प्रदक्षिणा घालताना स्त्रियांनी या मंत्राचा जप करावा आणि वडाची पूजा केल्यानंतर नामस्मरण देखील अवश्य करावं. नामस्मरणासाठी पुढील प्रमाणे मंत्र म्हणावा. वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दन, वटाग्रे तू शिवो देव सावित्री वटसंश्रिता. अशा प्रकारे आपण नामस्मरण करावे आणि सगळ्यात शेवटी आपण सावित्री मातेची आरती सुद्धा अवश्य म्हणा. हे पाठ केल्यानंतर आपल्या पतीच्या तसेच कुटुंबातील लोकांच्या आरोग्य तसेच घरातील काही संकट असतील तर ती सर्व दूर व्हावी यासाठी आपण वटवृक्षाकडे प्रार्थना करावी. तसंच वटपौर्णिमेच्या दिवशी पती आणि पत्नी दोघांनी सुद्धा मांसाहार करू नये, खोटं बोलू नये, कुठलंही अनैतिक काम करू नये. तसंच या दिवशी महिला वर्ग तर उपवास ठेवतोच, पण त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी पतिदेव सुद्धा उपवास ठेवू शकतात. त्यामुळे पती पत्नीचं नातं घट्ट होणार आहे आणि त्यांच्या नात्यामधली गोडी सुद्धा वाढणार आहे. मग मंडळी, तुमच्यापैकी कोण कोण वटपौर्णिमेला पत्नीचं मनोबल वाढावं यासाठी उपवास ठेवतं बरं? ज्येष्ठ पौर्णिमा हा दिवस vatpurnima म्हणून साजरा केला जातो. हे व्रत सुहासिनी आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून करतात. सत्यवान आणि सावित्रीची कथा सगळ्यांनाच माहीत आहे. सावित्रीने आपल्या अल्पायुषी असणाऱ्या नवऱ्याला स्वतःची पतिनिष्ठा, बुद्धिमत्ता आणि नम्रता यांचा वापर करून यमधर्माकडून जीवनदान मिळवून दिले आणि ही कथा वटवृक्षाखाली घडली आणि म्हणून वडाच्या झाडाची पूजा केली जाते असं सांगण्यात येतं. पण या सगळ्यात मधल्यामध्ये वडाच्या झाडाला दोरा का बांधला जातो हा प्रश्न खरं तर महिला आणि पुरुष सगळ्यांच्याच मनात येत असणार, हो ना?
याच प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न आज आम्ही करणार आहोत. दोरा का गुंडाळतात या संदर्भात असं सांगण्यात येतं की वटवृक्षाच्या खोडाच्या उभ्या छेदांवर असणाऱ्या सुप्त लहरी शिवतत्व आकृष्ट करून वायुमंडलात प्रक्षेपित करतात. तर ज्यावेळी विवाहित महिला वडाच्या झाडाला मुख्यत्वे सुती दोरा गुंडाळतात आणि त्याची पूजा करतात, त्यावेळी जीवाच्या मनातील भावाप्रमाणे खोडातील शिवतत्वाशी संबंधित लहरी कार्यरत होऊन आकार धारण करतात आणि सुती दोरा गुंडाळल्याने त्यामधील पृथ्वी आणि आप या तत्वांच्या संयोगाने या लहरी जीवाला ग्रहण करण्यास सुलभ होतात. मंडळी, शेवटी भाव तिथे देव असं म्हटलं गेलं आहे. दोरा का गुंडाळला जातो या प्रश्नाचं एक उत्तर असंही सांगण्यात येतं की ज्येष्ठ महिन्यात वडाच्या पारंब्यांना कोंब फुटायला सुरुवात होते. पावसाळ्यात हे कोंब चांगले मोठे होतात. पावसाळ्यात हवेतील बदलांमुळे होणाऱ्या आजारांवर वडाच्या पारंब्या हे उत्तम औषध आहे. वडाच्या पारंब्या हाताशी असल्याने लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच लोंबकळून झोका खेळतात. हल्लीच्या काळातलं माहीत नाही, पण पूर्वीच्या काळी हा सगळ्यांचा आवडता खेळ होता. त्यावेळी हे कोंब नष्ट होण्याची शक्यता असायची, म्हणून पूजा करताना झाडाला दोरा बांधण्याची प्रथा असावी, कारण त्यामुळे झाडाची पूजा झाली आहे हे कळते आणि निदान काही दिवस तरी कोणी त्याला लोंबकळत नसावे आणि त्यामुळे पारंब्याच्या कोंबाचे रक्षण होऊन त्याचा उपयोग औषधांमध्ये केला जावा हाही उद्देश असू शकतो. मंडळी, खरं तर अर्थ निष्कर्ष अनेक काढता येतील, पण धार्मिकतेमधून माणसांना निसर्गाशी जोडण्याचा हा आपल्या पूर्वजांचा एक प्रामाणिक प्रयत्न म्हणायचा. आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्यासाठी आणि सकारात्मकतेचा झरा आपल्या घरामध्ये वाढवण्यासाठी आपल्या घरामध्ये तुम्ही एक चिन्ह बनवू शकता. हे चिन्ह खूपच शुभ मानलं जातं. तसं तर आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक चिन्ह आहेत ज्याला खूप शुभ मानलं जातं. या चिन्हांचा वापर करून आपण आपल्या घरात सकारात्मकता टिकवू शकतो. असंच एक चिन्ह म्हणजे स्वस्तिक. स्वस्तिकाचं महत्त्व फक्त हिंदू धर्मातच नसून अन्य धर्मात सुद्धा त्याला मानलं जातं. स्वस्तिक आपल्याला लाभदायी असतं. देव्हाऱ्यात जी रांगोळी आपण काढतो त्यामध्ये नेहमी स्वस्तिक चिन्ह काढावं. तसंच अंगणात रांगोळीमध्ये सुद्धा स्वस्तिक नेहमी काढावा, त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते. स्वस्तिक या शुभ चिन्हामध्ये खूप मोठी सकारात्मक भावना आहे. साक्षात देवतांचा वास स्वस्तिकामध्ये असतो असं गणेश पुराणात सांगितलं आहे. गणपतीचं प्रतीक स्वस्तिकाला मानलं जातं. घरातील लक्ष्मी अबाधित राहावी यासाठी सुद्धा स्वस्तिक काढलं जातं. जिथे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जाणवते तिथे तर स्वस्तिक आवर्जून काढावा, कारण घरातील नकारात्मक ऊर्जा स्वस्तिकामुळे नष्ट होते आणि घरामध्ये सकारात्मकता येते. जर स्वस्तिक उत्तर दिशेला काढले तर कुबेराची कृपा होऊन आपल्या आर्थिक समस्या सुटतात. जर ते पूर्व दिशेला काढले तर सदस्यांमधील जीवन ऊर्जा प्रबळ होते. तसंच घरातील सदस्य जास्त सक्रिय सुद्धा होतात, क्रियाशील होतात, मेहनती होतात.
ईशान्य कोपऱ्यात आपण स्वस्तिक काढलं तर आपलं दुर्भाग्य सद्भाग्यात बदलतं, आपली भरभराट होते. पश्चिम दिशेला स्वस्तिक काढलं तर आपल्या घरामध्ये धनाचे स्रोत वाढतात. नैऋत्य कोपऱ्यात चुकूनही स्वस्तिक काढू नये, त्यामुळे घरात दारिद्र्य येते. तसंच आग्नेय कोपऱ्यातही स्वस्तिक काढू नये. घराच्या मधोमध स्वस्तिक काढणे मंगलदायी असते, त्यामुळे घरामध्ये सगळंच मंगल घडतं. त्याचप्रमाणे स्वस्तिक कधीही तिरपं काढू नका, कारण त्यामुळे आपली मती सुद्धा तिरपी होते. उत्तर, ईशान्य, पूर्व दिशेला स्वस्तिक नेहमी काढा आणि ते सरळ काढा. तसंच या दिशांना स्वस्तिक काढताना त्याच्या दोन्ही बाजूला दोन उभ्या रेषा सुद्धा काढा. त्यामुळे सुद्धा स्वस्तिकामधून प्रचंड प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा बाहेर पडली जाते असं म्हटलं जातं. स्वस्तिक नेहमी लाल रंगाचे असावे. तुम्ही कुंकवाने देखील स्वस्तिक काढू शकता. अशा प्रकारे घरातील वातावरण प्रसन्न करण्यासाठी घरामध्ये नेहमी स्वस्तिक काढावं आणि वटपौर्णिमेसारख्या सणाच्या दिवशी तर स्वस्तिक नक्की काढावं. मग तुम्ही तुमच्या रांगोळीमध्ये स्वस्तिकाचा समावेश करता की नाही? कमेंट करून सांगायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.